जिजाऊसाहेब भोसले, स्वराज्याची पहिली शिल्पकार. ज्या काळात स्त्रीला केवळ घराच्या चौकटीत बांधून ठेवलं जात होतं, त्या काळात एक माता अशी होती, जिने इतिहास घडवणारा राजा घडवला. राजमाता जिजाऊसाहेब भोसले. जिजाऊसाहेब केवळ शिवरायांची आई नव्हती, त्या स्वराज्याच्या पहिल्या गुरू होत्या. लहानशा शिवबाला गोष्टी सांगताना त्या झोपेच्या गोष्टी सांगत नव्हत्या. त्या रामायण, महाभारत, पराक्रम आणि धर्माची शिकवण देत होत्या. त्यांच्या शब्दातून शिवबाच्या मनात एकच बीज रोवले जात होते: हे राज्य आपलं असायला हवं. अफजलखानाचा अन्याय, परकीय सत्तेचा जुलूम हे सगळं जिजाऊंनी शिवरायांच्या मनात केवळ ऐकवले नाही, तर त्यावर उभं राहण्याचं धैर्य दिलं. शिवाजी महाराज राजा झाले, पण त्या सिंहासनामागे उभी होती एक माता. डोळ्यात स्वप्न आणि मनात स्वराज्य. इतिहासात राजे खूप झाले, पण राजा घडवणारी माता फार कमी झाली. म्हणूनच जिजाऊसाहेब भोसले फक्त एक आई नाहीत, त्या स्वराज्याची पहिली शिल्पकार आहेत. जिजाऊसाहेब भोसले जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आई असेल तर जिजाऊसारखी आणि संस्कार असतील तर स्वराज्यासाठी.